CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Chikhli नगरपरिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याचा आज पहिला दिवस असून सकाळपासूनच निवडणूक कार्यालय परिसरात इच्छुक उमेदवारांची गर्दी दिसून येत आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सर्व यंत्रणा सज्ज केल्या असून अर्ज दाखल प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. अर्ज दाखल करण्यासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा, अर्ज स्वीकृती केंद्र, छायाप्रतिकरणाची सोय, तपासणी कक्ष तसेच सुरक्षा व्यवस्था या सर्वाची काटेकोर अंमलबजावणी करण्यात आली आहे. प्रत्येक अधिकाऱ्याला जबाबदाऱ्या स्पष्टपणे देण्यात आल्या असून निवडणूक प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शकतेने पार पडावी यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचारी सज्ज आहेत. तर पहिल्याच दिवशी एकही उमेदवाराने नामांकन अर्ज भरलेला नसल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी पोळ यांनी सांगितले. तर ही सर्व निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र पोळ तसेच सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रशांत बिडगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.